तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर स्वागत आहे. तर आज आपल्या अरविंद धाम पोलीस लाईनमध्ये एक नंबर होम मिनिस्टर होणार आहे. तर मित्रांनो, आज संध्याकाळी होणार आहे. तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो, तुम्हाला छान वाटेल खूप म्हणजे. तर चला.
महिलांचा कार्यक्रम ठेवलाय, खरंच खूप छान ठेवलाय. सर्व पुरुष जे आहेत बाहेर प्रोग्राम अटेंड करू शकतात, सर्व गोष्टी म्हणजे त्यांचं होऊ शकतं, पण ॲटलिस्ट महिला कंटिन्यू दिवसभर घरामध्ये काम करतात, लहान मुलांना सांभाळत असतात. त्या बिझी शेड्यूलमधून त्यांना वेळ काढून एखादा प्रोग्राम अटेंड करणं खूप प्रॉब्लेमॅटिक होतं. त्यामुळे आज जो प्रोग्राम अटेंड सॉरी आज जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे तो प्रोग्राम खूप छान आयोजित केला आहे आणि सर्व महिलांनी या प्रोग्रामचा मध्ये सामील व्हावं अशी माझी इच्छा आहे. सर्वांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
तर आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत. लवकरात लवकर हा कार्यक्रम चालू व्हावा आणि प्रत्येक महिलांनी स्टेजवर यायचं आहे आणि या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे. तर लवकरच आपण या कार्यक्रमाला सुरुवात करू.
सगळ्यांचे हात वर, गाणं लावा भैया. चलो, सगळ्यांचे हात वर. टाळ्यांचा आवाज जोरात आला पाहिजे. उभं राहायचंय, उभं राहा, उभं राहा. सगळ्यांनी उभं राहायचंय. कसलं हुशारी बघा, लगेच चपला काढून मोकळ्या. ह्याला म्हणतात हुशारी. एक नंबर, आवडलं मला.
बघ काय होतं, पिन बघ सगळीकडे.
तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे माग. सोपं आहे. चला, रेडी? सगळे रेडी? आता एक काम करा, ज्या चपला मागं काढल्यात की नाही त्या पुढे ठेवा एका लाईनीमध्ये. तुमच्याच एका लाईन मध्ये सगळ्यांच्या चपली आल्या पाहिजेत. आता ह्या ताईंनी ठेवल्यात, हा ती काळी चप्पल, हा त्या लाईन मध्ये ठेवा बरं. हा, एका लाईन मध्ये सगळ्यांच्या चपला आल्या पाहिजेत. तुम्ही त्यांची मैत्रीण आहे का? एवढं पण चिटकून ठेवले चप्पल त्यांच्या. ठेवा की इकडे ठेवा, लई जागा आहे आपल्याकडं. एक पाऊल म्हणले तुम्ही दोन पावलं गेलात. या पुढं, बास. लाईन मध्ये या त्यांच्या लाईन मध्ये उभा राहा सगळेजण.
ए फकी आहे का आपल्याकडं?
तळ्यात म्हणजे चपलांच्या पुढे, मळ्यात म्हणजे चपलांच्या पाठीमागे. आता तुम्ही ठरवा कसं उभं राहायचं.
ओ मॅडम, चपल्यामुळे पडत असेल तर आपल्याला फकी आहे ती फकी टाकू आपण वाटलं तर 2 मिनिटं. हा, नाही तर तळ्यात पडतील, मग काय उपयोग आहे?
पडत नाहीत, लय हुशार आहेत, काय होत नाही त्यांना, काही पडत नाही. पडलं तर पडले, आता काय बोलू मी. काय पडत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हे बघ, जरा
काही पडत बिडत नाही कोणी इथं. ओके, हे बघा, माणूस फक्त पडत असतो तो म्हणजे प्रेमात. ऑलरेडी झालंय सगळ्यांचं पडून, लग्न झाले, प्रेमात पडले, मुलं झाले, सगळी झाले. आता ते पडायचं असेल तर ते फक्त मीच राहिली आहे, माझं लग्न व्हायचंय कारण अजून. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही काय पडणार बिडणार नाहीये. ओके, रेडी?
ए पोरा,
सगळे रेडी? 17 जणी आहेत, 10 जणी पुढच्या राऊंडला जातील, 7 जणी आउट होतील. ठीक आहे, सगळे रेडी? एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्या 17 जणींसाठी. चलो तयार.
बरोबर घेत होते.
कसं आहे ससा मळ्यात तयार. हळू उडी मारा, काही गडबड नाही आपल्याला, हळू. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, मारा उडी मारा, विहीरच आहे खाली, उडी मारा. चलो रिटर्न. तळ्यात मळ्यात. या दोघी चालतच आहेत, म्हणजे त्यांनी चालायचंच ठरवलंय, त्यांनी उडी मारायचं ठरवलेलं नाहीये. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. मारायची उडी खाली. तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, कसं आहे? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता जर परत पुढे आलात तुम्ही तर मी आउट करीन ना. शेवटचा चान्स. चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. जाऊ आता मागे एकदा जाऊन या तुम्ही, जाऊन या. काय तिथं एवढं मागं. चलो पहिल्या कंटेस्टंट आउट झालेले आहेत. ताई बसून घ्या. आता अजून 6 जणी आउट होणार आहेत. सरका तिकडे सरका. हवं तर तुम्हाला तांदा अंदाज आला असेल तर चपला काढल्या तरी चालतील. अंदाज आला असेल तुम्हाला आता. चपलांमुळे तुम्ही असं खूप घाबरून घाबरून उड्या मारताय. चला तळ्यात. ज्या तळ्यात होत्या त्या म्हणल्या त्या हुशार आहेत, परत एकदा करू. चला या एका सेम पोझिशनला या. मळ्यात आउट. नाही ना, असं मी पडल्यावर आम्ही आउटच म्हणतो त्याला. आउट आउट, बसून घ्या बसून घ्या. तसं म्हणलं तर आपण रात्रभर खेळत बसूयात. चलो तळ्यात तळ्यात. हळूहळू मागं पडल. तळ्यात. तुमचा नवरा मला ओरडायचा, बायको माझी पडली म्हणून. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हे हे हुशार आहेत बायका. तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात सगळ्या जणींसाठी. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. चला, दोघीही आउट झालेले आहेत.
सर
या सगळ्या एकत्र या, एकत्र या. किती जणी आल्या बघा.
ए बड्या बड्या, गाणं लाव, गाणं लाव म्हणलं केस.
बाळाला सोडून येत नव्हता, जिंकला की नाही? ऐकत जावा माझं कधी तर. 1 2 3 4 5 6 7 8 9.
आता सांगितल्यावर
या 9 जणींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. पुढच्या राऊंडला गेलेले आहेत, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. तुम्ही आता 9 जणी एका कोपऱ्यामध्ये खुर्च्या घ्या 9 आणि बसून टाका निवांत. ओके, आता ज्या आता आउट झाल्यात पण त्यांना अजून एकदा खेळायची इच्छा आहे त्या सुद्धा या, आणि बाकीच्या नवीन या की मग असं कसं तुम्ही स्टेजवर आला नाहीत तर अवघड व्हायचं.
थांब थांब,
चला, सगळ्यांच्या आवडीचे पण काकूंना मी आवडली पाहिजे ना. उभा राहा. ओके, चला आता मोजूयात किती जणी आहेत. 29. टाळ्या. 29. चला आता तुम्हाला सांगते मज्जा. भोवती सर्कल आला पाहिजे आणि मी मध्ये असणार आहे. माझ्या अंगावर येऊ नका, हमला करू असं वाटायला लागलं मला ते. ओके, हा या या, जवळ जवळ या.
आलं शॉर्ट आलं, रिटेक घ्यायला
ओके, मागे जास्त जाऊ नका. हा, चप्पल काढली नाही तरी चालेल. ओके, इकडे ह्या बायका मागे जावा म्हणजे त्यांना जागा मिळेल. सरका मागे, लई जागा तुम्हाला, सरका. ओके, तुम्ही जाऊ नका माग, पडाल. तोंड तिकडं सगळ्यांचं, सगळ्यांचं तोंड तिकडं. ताई इकडं ग, हा इकडं इकडं, राईट. हा, तर आता करायचं काय आहे, गाणं वाजेल. गाणं वाजल्यानंतर सगळ्यांनी सर्कल मध्ये फिरत राहायचंय. ठीक आहे. गाणं ते भैया जेव्हा त्यांना थांबवायचं तेव्हा थांबवतील. त्यांनी थांबवू नाही वाटलं तर ते त्यांची चूक, नंतर त्यांना ओरडा, माझा काय संबंध नाही. ठीक आहे. जेव्हा ते थांबवतील सॉन्ग तेव्हा गाणं थांबल्यानंतर मी एक संख्या सांगेन, त्या संख्यामध्ये तुम्हाला एकत्र यायचंय. ठीक आहे. आता समजा गाणं थांबलं, मी म्हणले 5, तर लगेच 5च्या नंबर मध्ये एकत्र यायचंय. जो गट 5 मध्ये नसेल तर ते आउट होतील. सगळ्यांना समजला गेम? हा, ठरवा ठरवा, तू माझी मैत्रीण, आपण एकत्र येऊ, असलं काय होत नसतं या गेम मध्ये. ते तुम्हाला 10 सेकंदाच्या आत गट करायचा आहे. सगळ्यांना समजलं? भैया गाणी अशी पाहिजेत की फिरायला नाही, नाचायला पाहिजे. एकदम डीजे सॉन्ग पाहिजेत मला, ठीक आहे? एकदम डीजे सॉन्ग लावा. असं समजा बायकांची नाही, तुमच्या पुरुषांची पार्टी चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
डीजे मध्येच घे ते सुंदर.
चला रेडी? एकदा गणपती बाप्पा म्हणू आणि पुढे करू. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चला 1 2 3 गो, फिरा. ओके, संख्या आहे 4. बस बस, stop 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 stop, सगळे स्टॉप. 4 4 आउट, बसून घ्या. 4 4 4 4 4 4. दिव्याताई, तुम्हाला सगळ्यांनाच आउट व्हायचंय त्यांच्यासाठी? ओके, बसून घ्या ताई. चला सर्कल, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्या सगळ्या जणींसाठी. संख्या आहे 5. Stop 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 stop. 1 2 3 4 5 6 जणी आहेत. तिघी तिघी थांबा. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. गाणं वाजल्यानंतर, म्हणजे गाणं चालू झालं, मी स्टार्ट म्हणल्यावर फुगे फुगवायचे 30 सेकंदात, ठीक आहे? 30 सेकंद झाल्यानंतर, म्हणजे 30 सेकंद झाल्यावर मी ओके म्हणेन. त्या पहिल्या 30 सेकंदामध्ये तुम्हाला फुगे फुगवायचे. 30 सेकंदाला मी ओके म्हणल्यानंतर समोर कुठल्या रंगाचे फुगे दिसायलेत? जांभळे. तुम्हाला कुठले दिसायलेत? गुलाबी. एकही जांभळा फुगा समोर दिसला नाही पाहिजे तुमच्यासाठी. एकही गुलाबी फुगा दिसला नाही पाहिजे समोर मला. एकमेकांचे फुगे फोडायचे. कशाने? हाताने. पिना बिना वापरायच्या नाहीत.
हा, गाठ मारल्यावर कसं फोडता हो तुम्ही? ये बाबू, हे कसला प्रश्न? गाठ मारायचं, गाठ मारायचं, गाठ मारायची फुग्यांना. फुगा आपला नॉर्मली आपण बर्थडे पार्टीला कसे फुगे लावतो तसा फुगा फुगवायचा. त्याच्यानंतर 30 सेकंदाला मी तुम्हाला ओके म्हणल्यानंतर एकमेकांचे फुगे फोडायचे. पण ऐका ऐका ऐका, एकमेकांचे फुगे फोडत असताना ह्याची खबरदारी घ्यायची की तुमचा फुगा वाचेल. ठीक आहे? त्यांचा फुगा फोडायचा पण स्वतःचा फुगा वाचवायचा आहे. आणि ऍट लास्ट 1 मिनिट झाल्यानंतर मी हे बघेन की कुठल्या टीमचे सगळ्यात जास्त कलरचे फुगे मला दिसत आहेत, तर ती टीम पुढच्या लेवलला जाईल आणि एक टीम पूर्ण आउट. समजलं? टीम गेम आहे, नीट विचार करून खेळा.
गाणं सिलेक्ट केलं भाई? होय, गाणं सिलेक्ट केला का? हा.
काय म्हणताय? घ्या घ्या, बोलायला टाइम घ्या, लई टाइम आहे आपल्याकडे, बोलून घ्या.
हा, राहू दे.
पोलिसांचाच वसाहत असल्यामुळे पोलीस काही येणार नाही साऊंड बंद करायला 10 वाजले तरी. येस, तुम्ही रेडी? स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. ओके, ये बात. 1 2 3. हा, पूर्ण टीम आउट होईल. नाही ना तसं मग पुढे माझा होम मिनिस्टर जाणार कसा जर मी तसं केलं तर? त्यामुळेच म्हणलं की टीम गेम आहे आणि नंतर एक वाईल्ड कार्ड असेल, त्यामुळे तुम्ही जरी आउट झाला तरी तुम्हाला संधी मिळेल परत रिटर्न यायची. ठीक आहे, सगळ्यांना समजलंय? टीम गेम आहे, डोकं लावून गेम खेळा. ओके, 1, आता फक्त फुगे फुगवायचे. 1 2 3 गो. चला, फुगे दाखवा एकमेकांना. ताईंच्या फुगाची गाठ बांधली जाते अजून. अवघड आहे, नवरा काय करते की रोज अवघड आहे बाबा. फुगा फुगवणं जमेना ताईंना. चला, जमलंय? हे बघा, फुगा फुगवला येणं म्हणजे संसार करता येणं असं काही नाही. मला पण फुगवता येत नाही, पण संसार लय भारी करू शकते मी, याची खात्री आहे मला. थांबा, बास बास बास. खतरनाक खेळल्यात बाबा, बाई का खत्री खेळल्यात, खत्री.
बर, थांबा थांबा. लाल कलरच्या इकडे या, जांभळे इकडे जावा बरं जरा.
हा. छान झालं पण नंबर एक झालं.
लाल कलरचा एकच फुगा उरलाय आणि जांभळे 3 उरलेत. गाईज, टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. इथलं कपाळावरती बिस्किट ठेवा, चष्मा काढा ताई. चष्मा जर ठेवला तर अवघड आहे मग. द्या माझ्याकडं. 1 मिनिटाचा वेळ आहे, सगळ्यांनी कपाळावरती ठेवला. कोणीही बिस्किटाला हात लावायचा नाहीये. बिस्किट तुम्हाला, थांबा थांबा, अरे थांबा, आतापासूनच प्रॅक्टिस चालू. बिस्किट तुम्हाला तुमच्या ओठांपर्यंत आणून बिस्किट खायचंय, हात न लावता, बिस्किट खाली न पडू देता. लहान मुलं शांत, एकदम शांत. मी बोलताना कोणीही बोलायचं नाहीये. सगळ्यांना गेम समजला? चला एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. स्वतःच टाळ्या वाजवायलेत ताई, बेस्ट. चला एकदम निवांत बसा, म्हणजे तुम्हाला नीट येईल. थोडस खाली सरकून बसा तुम्ही दोघी. त्या कशा बसल्यात बघा, म्हणजे त्यांचं बिस्किट त्यांनी काही केलं नाही ते खालीच पडेल, अशा बसल्यात त्या. दिव्याताई पार्लरची असल्यामुळे तिला लगेच कळलंय की कसं बसल्या बिस्किट खाली येणार आहे. चला सगळे रेडी? 1 मिनिटांचा वेळ देतेय. तुमच्यामधल्या पहिल्या 5 जणी पुढे जातील, ठीक आहे? 1 2 3. ओके, पाचवी पण मिळालेली आहे. ओके, टाळ्या टाळ्या. 5 जणी या, जिंकलेल्या 5 जणी या समोर. टाळ्या कसं वाजवतात? विठ्ठल कसा उभा राहतो? पोट कुठे? हा, अजून काय असतंय? नाक कुठे? ग्लास कुठे? ते म्हणलं उचलायचं फक्त. हा, मी म्हणेन नाक, टाळ्या, मी जसं सांगेन तसं करायचंय. जेव्हा ग्लास म्हणेन तेव्हा ग्लास पटकन उचलायचाय. ज्या चौघी पहिल्या उचलतील तर त्या पुढच्या राऊंडला जातील. समजलं? सगळ्यांना गेम समजलाय? काही डाऊट आहे? चलो, टाळ्या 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 टाळ्या. तुम्ही दोघी सगळ्यात पहिला कोण उचलते ते बघायचं बरं का. नीट लक्ष पाहिजे दोघींचं. तुम्ही पण बघा, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघा. टाळ्या, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, नाक, कान, नाक, कान, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. टाळ्या, पोट, नाक, डोकं, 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 नाक, कान, नाक, कान, डोकं, विठ्ठल, टाळ्या, टाळ्या, विठ्ठल, विठ्ठल, टाळ्या, नाक, कान, डोकं, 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 कान, नाक, विठ्ठल, टाळ्या, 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 नाक, कान, डोकं, डोकं, कान, नाक, विठ्ठल, टाळ्या, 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 विठ्ठल, कान, नाक, डोळे, डोळे, नाक, कान, डोकं, विठ्ठल, टाळ्या, टाळ्या, विठ्ठल, नाक, कान, डोकं, विठ्ठल, टाळ्या. कसं व्हायलंय? चला परत. विठ्ठल, नाक, कान, डोकं, विठ्ठल. लहान मुलं खाली पटकन, सगळी खाली लहान मुलं. नाक, डोकं, कान, विठ्ठल, टाळ्या, टाळ्या, नाक, डोकं, टाळ्या, विठ्ठल, विठ्ठल, नाक, डोकं, कान, विठ्ठल, टाळ्या, टाळ्या, विठ्ठल, नाक, डोकं, कान, ग्लास. तुम्ही या पहिला. Stop, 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 stop. चला काढा आपापले स्ट्रॉ, मोजा. किती रबर बँड टाकलेत मोजा, मोजा, मोजा. तुम्ही थांबा जरा, श्वास घ्या, बसा हवं तर तिथं. किती आहेत? 11. हा, 12. किती आहेत? 11. तुझी मम्मी कोण आहे? हिची मम्मी कुठे आहे? तुमच्यातला एक रबर बँड काढा. तिने असं सांगितलं की माझ्या मम्मीने एका वेळेस 2 रबर बँड टाकले. कशी आहे पोरगी? एका पोरगीसाठी कशी किती चांगली निवड आहे केली माझी, बघा. वा, एक रबर बँड लेस करा तरी केलं. ओके, किती झाले आता? नीट मोजा. सेल्फीच काढून आणायचं. थांबा की ये 60 बनले का मी? लोक दिसतात ना, बघू आणा सेल्फी कॅमेरा आणा इकडे बघू. हा, ठीक आहे, 3 गो.
24 झालेत त्यांचे, 24 झालेत फोटो.
त्यांना 24 म्हणते, स्वतः 25 काढते का? बर, ओके, 24 25, टफ फाईट.
यांचे 25 झाले.
हा, 16, 18, 26. हो, झाले की आता गेलात ना पुढच्या राऊंडला, बास की. 26, 25, 24. हा, 25, 24, 26. बाकी दोघी खाली बसून घ्या.
तर मित्रांनो, इथं चहाला लागणारं जे साहित्य आहे ते सगळं काही सांगायचं आहे, टोटल नॉन स्टॉप. तर आता ते खेळ चालू होणार आहे.
कोमल, नावाप्रमाणेच आहात तुम्ही, अगदी कोमल. चला, रेडी?
चहा, साखर, अद्रक, इलायची, पातेलं, गॅस, चाळणी, सांडस, ट्रे, कप, बशी.
11. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. 11 सांगितल्यात. या.
आशा घोगरे.
आशा, बर.
एक मिनिट. गॅस, लायटर, पातेलं, पाणी, चहापत्ती, दूध, आलं, अद्रक, दूध, अद्रक.
8, 8 सांगितल्यात. नवऱ्याला फोन करायचा आपल्याला, आपल्याला म्हणजे तुम्हाला. चलो, एकदा प्रणिता ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
गॅस, लायटर, पातेलं, पाणी, दूध, चायपत्ती, साखर, कप, ट्रे, बशी. हा.
10, 10, 11. या दोघी इकडे या साईडला जरा. ओके, ऑल the best. चलो, रेडी? दिव्याताईचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे, तू डायरेक्ट स्टार्ट कर.
लायटर, शेगडी, चहापत्ती, साखर, दूध, पातेलं.
6, 6. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
अरुणा इंगळे. इंगळे. लायटर, गॅस, दूध, चहा पत्ती, साखर, अद्रक, कप, बशी, ट्रे, लायटर.
9. या, नाव सांगा.
लक्ष्मी शिंदे. चहा, लायटर, बशी, कप.
4. तुम्ही तिघी थांबा. किती होते? 7, 8, 4, 6. 8 वाल्या या. चलो, तुम्ही तिघी thank you so much आणि all the very best. Yes, चला, फायनली 4 फायनलिस्ट मिळालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या चौघींसाठी. अरविंद धाम पोलीस वसाहत गुरुदेव दत्त यांच्या जयंतीनिमित्त आयोजित HomeMinister खेळ रंगला पैठणीचा सादर करते मी अर्थात रश्मी मोहोळकर. आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये 2-2.5 तास चाललेला हा खेळ रंगला पैठणीचा, याच्यामध्ये आपल्याला 4 फायनलिस्ट मिळालेले आहेत. एकदा या चौघींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. चला मुलींनो, ते मगाशी सांगितलेलं घेऊन या. चौघी इकडे या माझ्या समोर. सरका एकदम बाजूला जावा तिकडे, तुम्ही एकदम तिकडे बाजूला जावा. सगळ्यांना गेम समजलाय? एक मिनिटामध्ये जिच्या, एक मिनिटानंतर जिच्या कपाळावरती सगळ्यात जास्त टिकले असतील तर ती विनर ठरेल.
फायनलला गेलेत बघ हे चौघी, चार जणी फायनलला गेले, चार जणी फायनलला,
आता लगेचच टिकल्या ओपन करायच्या नाही, टाकून द्या टिकल्या ओपन केलेल्या.
चार जणी फायनलला गेले ते चार.
येस, सगळ्यांचे हात मला मोकळे. टिकल्या डब्यात, सगळ्या टिकल्या डब्यात, खाली टिकलीचा डब्बा. चला, 1 2 3 गो. या महाविजेत्या, नाव सांगा. आशा निलेश घोगरे यांना फर्स्ट प्राइज मिळालेला आहे. सेकंड या इकडे कोमल ताई आणि थर्ड अरुणा, तिकडे त्यांच्या तिकडे. इकडे तुम्ही या पहिल्या. एकदा या तिघींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. सेकंड नंबर इकडे या. हा, टिकल्या काढा आता.
तर फायनली मित्रांनो, विजेता वगैरे घोषित केलेला आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.